मित्रांनो नमस्कार. तुम्ही आमचे दररोज व्हिडिओ पाहत असाल, माझे आणि माझ्या आईचे. यूट्यूबला पडतात, इंस्टाग्रामवर पडतात. लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुमचा आवाज चांगला आहे मायलेकराचा, तुम्ही काय करा दररोज व्हिडिओ काढा आणि आमच्या आम्हाला दाखवा व्हिडिओ. आम्ही तुमचे व्हिडिओ लाईक करतो, जास्तीत जास्त शेअर करतो. आम्हाला जे जीव लावणारे माणसं आहेत ते बरं का. तर मला असं वाटतं की एक तुमच्यासाठी एक मराठी गाणं सादर करावं, माझी इच्छा आहे. तर मी तुम्हाला ते गाणं ऐकून दाखवतो. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल तरी पण माझ्या आवाजात गाण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ या गाण्याच्या माध्यमातून मायबापावर सांगणार आहे मी, तर तुम्ही काहीतरी असं एकांतात गेले तर ब्लूटूथ वगैरे यूज करा आणि ते गाणं ऐका. तर ऐका मग. हम्म. आनंदया जीवनाचा, आनंदया जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंदया जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंदया जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जळूनी त्या छोट्या दिव्याने दुसऱ्यास प्रकाश द्यावा. जळूनी त्या छोट्या दिव्याने दुसऱ्यास प्रकाश द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंदया जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंदया जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा वारसा हा असा पुढे चालवावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या आईबापासाठी मी बनवलेला आहे. कसं असतंय, मी चंदनाची आणि दिव्याची उपमा आईबापाला दिलेली आहे. आपला बाप आपल्यासाठी काबाड कष्ट करतो, आपली आई आपल्यासाठी काबाड कष्ट करते, त्याला प्राऊड फील करतात, गर्व करतात की माझी अवलाद अशी, माझी अवलाद तशी, आज न उद्या ती माझ्यासाठी काही ना काहीतरी करणार आहे. पण असे काहीतरी मित्र आहेत, बांधव आहेत की बाबा त्याला मायबापाची जाणीव नाही. कारण कसं आहे, आपलं कर्तव्य आहे की त्यानं आपल्याला लहानाचं मोठं केलं, की आपलं कर्तव्य असं आहे की बाबा ते म्हातारपणी झाल्याच्या नंतर आपण त्या म्हातारपणाची काठी बनावं राहा. तर हे गाणं आपले किती काहीतरी केलं ना आपण आईबापासाठी, तरी आपण आईबापाचे उपकार फिटू शकत नाही. तर हे पण एका गाण्यातून व्यक्त करतो, एक छोटं कडवं ऐकून घ्या. हम्म, कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, हे कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे मी फेडाव, माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा, हा, माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. कसं आहे मित्रांनो, खरंच मला तर वाटतंय बाबा माझ्या कातड्या कातडं जरी काढला ना मायबापासाठी, आईसाठी चप्पल, पप्पासाठी जर बूट शिवला ना, तरी त्याचे उपकार मला फिटणार नाहीत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. आणि असं वाटतंय मला की प्रत्येकाच्या मोबाईलवर गेला पाहिजेत, कानाकोपऱ्यात माझा व्हिडिओ घाला आणि मला मदत करा. धन्यवाद.